नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_master यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्याला मागील वर्षीप्रमाणे या वर्षी देखील मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळासाठी रजिस्ट्रेशन तसेच आपल्या शाळेची जी माहिती आहे फोटोसह डिस्क्रिप्शन आपल्याला पी डी एफ स्वरूपामध्ये भरायची आहे. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की रजिस्ट्रेशन कसं करायचं, तर आपण ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलेलं आहे मागच्या वर्षीच. यावर्षी फक्त आपल्याला एक सिंगल फोटो टाकून त्याची डिस्क्रिप्शन टाकून काहीतरी काम सुरू करायचं आहे, म्हणजे आपलं रजिस्ट्रेशन सुरू होणार आहे. याच्यासाठी वेगळं रजिस्ट्रेशन करायची कुठलीही गरज नाही. त्यानंतर आपल्याला जे फोटो अपलोड करायचे आहे ते कसे अपलोड करायचे हे तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. पण तत्पूर्वी आपल्याकडे जे फोटो आहेत ते कुठले कुठले फोटो अवेलेबल पाहिजे आणि कोणत्या कोणत्या योजनेचे कोणते फोटो काढायचे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला तर मग बघूया कोणत्या योजनेचे आपण कोणते फोटो काढायचे. याच्यामध्ये आपल्याला चार प्रमा चार प्रकारचे फॉर्म भरावा लागणार आहे. चार प्रमा अ, ब, क आणि ड. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री माझी शाळासाठी फोटो, याच्यामध्ये अ जो आहे अ भाग, त्याच्यामध्ये आपल्याला वर्गखोली, ग्रंथालय, प्रयोगशाळा, वाचन कोपरा, पुस्तकपेढी याच्यापैकी कोणताही एक फोटो टाकायचा आहे. लक्षात घ्या, चारही फोटो टाकायची गरज नाही, तुम्हाला एक फोटो आणि तो सुद्धा पी डी एफमध्ये दोन एम बीपर्यंत तयार करायचा आहे. त्याच्यानंतर मुख्याध्यापक कक्ष, कर्मचारी कक्ष या दोन्हीपैकी एक फोटो टाकायचा आहे, अपलोड करायचा आहे. त्यानंतर आरोग्य तपासणीचा एक फोटो, हँडवॉश, दिव्यांग स्वच्छतागृह या दोन्हीपैकी एक फोटो, शालेय फर्निचर, बेंच, कपाट, खुर्चीसह याचा एक फोटो टाकायचा आहे. अग्निशमन यंत्र, त्याच्यानंतर आपत्ती व्यवस्थापन तक्ता, साथीचे रोग तक्ता, भिंतीवर चिटकवलेला कोणताही एक फोटो. त्यानंतर वृक्ष लागवड, इको क्लब, कचरा पुनर्वापर प्रकल्प, पावसाचे पाणी साठवण्यासाठी व्यवस्था, सोलर पॅनल याच्यापैकी कोणताही एक फोटो टाकायचा आहे. त्यानंतर क्रीडांगण साहित्य, मैदान आखणी, कोणताही एक फोटो. संगणक, laptop, projector, smart digital board, internet, WiFi यापैकी एक फोटो. शाळेतील स्पीकर, माईक, मोबाईल इत्यादीचा अध्यापनात वापर करतानाचा एक फोटो. वर्ग सजावट, बोलक्या भिंती, ज्ञानरचनावाद, अध्ययन निष्पत्ती प्रदर्शित केलेल्या भिंतीचा फोटो, परसबागेचा फोटो, विद्यार्थी लाभाच्या योजना, फ्लेक्स, प्रभात फेरी, लोकसेवा हमी कायदा फ्लेक्स याच्यापैकी कोणताही एक फोटो आपण इथे अपलोड करू शकतो. मित्रांनो, इथे जे दिले आहे त्याच्यापैकी एक कोणताही एक तुम्ही photo upload P D F करून करू शकता. त्याच्यानंतर ब भागमध्ये आपल्याला ज्या विद्यार्थी संदर्भातील जे गुणवत्ता संदर्भातील आहे त्याचे फोटो अपलोड करावे लागतात. अ मध्ये आपण भौतिक सुविधा करत असतो.
आता विद्यार्थी शैक्षणिक संदर्भात आपल्याला जे आपण विद्यार्थ्यांचं स्टुडंट पोर्टलवर I आधारची माहिती अद्ययावत केली असेल त्याचा एक फोटो किंवा शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचा फोटो दर्शनी लावलेल्या भागात फोटो. अगदी सोपं आहे, एक फोटो काढायचा आणि पी डी एफ बनवायची आहे. महावाचन चळवळी विद्यार्थी शपथ घेतानाचा एक फोटो प तुम्ही याच्यामध्ये अपलोड करू शकता. मेरा देश मेरी माटी सामाजिक शपथ कार्यक्रम, मतदान प्रसार, निवडणूक साक्षरता, स्काउट गाईड उपक्रम, गणवेश वाटप, पाठ्यपुस्तक वाटप, तंबाखूमुक्त भारत उपक्रम याच्यापैकी कोणताही एक फोटो तुम्ही अपलोड करायचा आहे. मेरी दे मेरा देश मेरी माटीचे शाळेच्या नावाने एक प्रमाणपत्र घ्यायचं आणि ते पी डी एफ स्वरूपात अपलोड करू शकता अगदी सोप्या पद्धतीने. शालेय समिती सभा फोटो कोणत्याही एका समितीचा चालेल, व्यवस्थापन समितीचा फोटो काढू शकता तुम्ही. विद्यांजली पोर्टलवर शाळेची नोंद केलेल्याचा फोटो असतो, त्याची पी डी एफ बनवायची आणि तो आपण अपलोड करू शकतो. समग्र प्रगती पुस्तक भरल्याचा फोटो, त्याच्यानंतर पर्यावरणविषयक जनजागृती केल्याचा फोटो, त्याच्यामध्ये प्लॅस्टिकमुक्त गाव, त वनवामुक्त गाव, वृक्ष लागवड, सेंद्रिय खतांचा वापर इत्यादीचा कोणताही एक फोटो आपण काढू शकतो. आपण प्लॅस्टिक गोळा करताना एखादा शाळेच्या आवारातील एखादा प्लॅस्टिक गोळा करताना मुलांचा फोटो काढूनसुद्धा येथे अपलोड करू शकतो. त्यानंतर पुढे अभिलेख व्यवस्थित ठेवल्याचा फोटो, आपल्या कपाट असेल अभिलेख ठेवायचा, अभिलेखे स्वच्छ व्यवस्थित ठेवा, धूळ वगैरे सगळे काढून त्याचा एक फोटो काढा आणि तो फोटोसुद्धा आपण इथे अपलोड करू शकतो. त्यानंतर पुढे बघा, सहकारी शिक्षक उच्च अर्हता धारण केलेल्या शिक्षकांचे प्रमाणपत्र किंवा शेंता सेवांतर्गत प्रशिक्षण पूर्ण केल्याचा प्रमाणपत्राचा फोटो. आपल्याला आधी हे प्रमाणपत्र M O O C portal किंवा स्वयं पोर्टलवर अपलोड करावं लागणार आहे. नंतर त्याचा आपल्याला पी डी एफ आपल्याला इथे अपलोड करता येईल. त्यानंतर शालेय दप्तर किंवा साहित्य व्यवस्थित ठेवल्याचे फोटो, शालेय परिसरातील ज्ञानरचना आरेखनाचा फोटो, पटसंख्या वाढ गळती कमी करण्यासाठीच्या उपक्रमाचा फोटो, रजेवर व रिक्त असलेल्या शिक्षक पदांचा कार्यभार विभागणी व अंमलबजावणीचा फोटो, त्यानंतर कोणतीही शिष्यवृत्ती किंवा सावित्रीबाई फुले दत्तक पालक योजना किंवा इतर योजना उपयोगितेचा फोटो, हे सगळं एक फोटो तुम्ही याच्यातून अपलोड करू शकता. असाक्षरता दूर केलेल्या प्र प्रयत्न, सर्वेक्षण, स्वयंसेवक नियुक्ती, अध्यापन, साक्षरता कार्यक्रमाचा प्रचार फोटो, कुठलाही तुम्ही फोटो याच्यामध्ये अपलोड करू शकता. त्यानंतर क मध्ये अध्ययन स्तर निश्चिती, भाषा किंवा गणित किंवा इंग्रजी याचा एक फोटो काढायचा. पाचवी आठवी स्कॉलरशिप किंवा एन एम एम एसचा उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा निकाल फोटो पाठवू शकता. त्यानंतर स्वच्छता मॉनिटर उपक्रमात सहभाग, आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय राज्य स्पर्धामध्ये विद्यार्थी माहिती सादरीकरण फोटो, वैयक्तिक अध्यापनासाठी केलेले उपक्रम, सांस्कृतिक कार्यक्रमातील क्रीडा स्पर्धाचे फोटो, शालेय विद्यार्थी उपस्थित प्रमाणपत्र फोटो. नंतर तुम्ही ऐतिहासिक सहली वगैरे काढले असेल त्याचे फोटो तुम्ही इथे करू शकता अपलोड. त्यानंतर विज्ञान प्रदर्शन ते एकच आहे फोटो. आठ आठ नंबरला आहे विद्यार्थ्यांना भाषा गणित विषयक प्राप्त क्षमतांची स्थिती दाखवणारे माहिती किंवा फोटो, म्हणजे याच्यात भाषण, वाचन, लेखन, गणिती क्रियाचा फोटो काढू शकता एखादा. तालुका, जिल्हा, विभाग, राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावरील नैपुण्य व दाखवणाऱ्याची माहिती फोटो.
त्यानंतर पाचवी, आठवी, दहावी, बारावी अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी केलेले उपचारात्मक अध्यापनाचे फोटो, त्यानंतर विविध शिष्यवृत्ती, दिव्यांग कल्याण शिष्यवृत्ती, अल्पसंख्याक आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या गुणवत्ता शिष्यवृत्ती, संस्कृत भाषा शिक्षण माध्यमिक शाळांसाठी ह्या ज्या शिष्यवृत्त्या वगैरे आहे यांच्या कुठल्याही एका प्रमाणपत्राचा सुद्धा तुम्ही फोटो इथे अपलोड करू शकता. अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही ह्या हे फोटो सध्या तयार ठेवा आणि थोडक्यात तुम्हाला तिचा पी डी एफ बनवायची ह्या सर्व फोटोंची आणि त्या पी डी एफला नाव लिहून ते फोटो अपलोड करायचे. आता फोटो अपलोड कसे करायचे याचा फोटो याचा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अपडेटेड व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.